तर हाय हॅलो सर्वांना. तर खूप दिवस झाले आपले व्हिडिओज येत नाही आहेत, त्याच्यासाठी मी हा एक छोटासा ब्लॉग सॉरी <coughs> छोटासा ब्लॉग रेडी केला आहे. मला बरं नाही वाटत आहे, पण मी देते व्हॉइसवर. तर इथे आम्ही सकाळी सकाळी नाश्ता वगैरे करून थोडंसं बाहेर फिर फिरायला जाण्यासाठी निघालो होतो. पनवेलमध्ये एक्झिबिशन लागले, हँडमेड वस्तू, परत क्रोकरी वगैरे असं सर्व आहे तिथे विकण्यासाठी. आणि आम्हाला थोडं डीमार्टला पण जायचं होतं. तर पनवेलमध्ये पनवेलमध्ये जे जे राहत असेल त्याला माहीत असेल हा रस्ता वगैरे, जो मेन रस मेन हायवे आहे. आपल्या गावाकडे जाण्यासाठी आपल्याला हा हायवे वापरतो आपण. तर खूप छान छान वस्तू होत्या इथे, बरण्या, कप, परत प्लेट्स वगैरे छोट्या छोट्या, खूप छान होतं. खूप पण महाग पण आहेत ह्या वस्तू, भरपूर महाग आहेत. हे छोट्या छोट्या बरण्या जर आम्ही विचारला तर शंभरला एक बरणी असं काहीतरी रेट होता त्यांचा. आणि मला ह्या प्लेट्स खूप आवडलेल्या. पण हे सामान आत्ता माझा रुद्रांश छोटा असल्यामुळे माझ्या काही कामाचं नाही आहे. आणि आतमध्ये मुलांचे जे म्हणजे असं टीचिंगचे वगैरे भरपूर वस्तू होत्या. त्याच्यामध्ये मी त्याच्यासाठी छोटे बुक पण घेतलेत. आणि कोणतंही बुक घ्या, इथे शंभर रुपयाला सर्व बुकचा सेल चालू आहे. इथे आम्ही तिघंजणं गेलेलो, रुद्रांश, मी आणि रुद्रांशचे पप्पा. खूप छान छान सेट होते सगळे. आणि मला ह्या बरण्या एवढ्या आवडलेल्या ना, पण ह्या चिनी मातीच्या आहेत, ह्या माझ्याकडून नाही व्यवस्थित यूज हो मला नाही करता येणार ह्या व्यवस्थित यूज, त्याच्यामुळे मी नाही घेतल्या ह्या. छोट्या छोट्या कुंड्या आहेत ह्या, याच्यामध्ये आपण आर्टिफिशियल फुलं वगैरे ठेवू शकतो घरामध्ये. आणि कधी पण हँडमेड वस्तू महागच असतात आणि त्यांचा आपण किंमतही करायची नसते, कारण हे त्यांचं कष्ट असतं. आणि हा एक डिनर सेट होता तिथे, हा डिनर सेट मला खूप आवडला. पण ह्या वस्तू आता मी नाही घेऊ शकत, त्याच्यामुळे मी काहीही विचारलं नाही काही कितीला आहे. पण खूपच मस्त होतं. आणि फर्निचर पण एक नंबर बघा, हा झुला, छोटे छोटे हे टेबल आहेत. हे पूर्ण मटेरियल आहे. मी मागच्या वेळेस एकदा चौकशी केलेली आणि हे दरवर्षी लागतं सर्व एक्झिबिशन. तर हे मी मागच्या वर्षी ना चौकशी केलेली आहे, प्युअर सागवानमधले आहे ते सर्व जे आहे ते मटेरियल. ह्या वेळेस त्या लोकांनी भरपूर सामान कमी केले आहे, नाहीतर मग याच्यामध्ये छोटे छोटे डबे वगैरे असं भरपूर काय काय वस्तू होत्या.
इथं आम्ही दोघंजणं म्हटलं थोडंसं मला पण शूट करावं, म्हणून थोडंसं शूट केलं. आणि हा सारखा विचारत होता पप्पा कुठे गेले, पप्पा कुठे. मग त्याला सांगितलं तिकडच्या साईडला आहेत पप्पा म्हणून. आज मस्त पाऊस वगैरे उघडलेला, त्याच्यामुळे थोडं फिरता पण आलं, छान पण वाटलं. हे जे आहे ना हे बँगल्स ठेवायचे, मी थोड्या वेळाने उघडून दाखव दाखवले तुम्हाला या व्हिडिओमध्ये. आणि हे पायपुसण्या होत्या, खूप छान छान होत्या, क्यूट. इथं आज म काय काय माणसं नव्हते हे दाखवायला सर्व वस्तू. ही चादर वगैरे बघा किती छान मोठे मोठे होते एकदम, खाली आथरायला वगैरे आपल्या हॉलमध्ये वगैरे. इथे एक ना हा क्यूटसा डब्बा होता, मला मी उचकून बघितला कशासाठी, तर हे काही कोणाला गिफ्ट वगैरे करायचं असेल त्याच्यासाठी आहे. ज्याचं स्वतःचं घर असेल त्याच्यासाठी ह्या वस्तू खूप छान आहेत. आणि हे बघा, हे बॅ बँगल्स वगैरे ठेवायचे, खूप खूप मस्त होतं. आतमध्ये कानातले बँगल्स किंवा काय पण तुम्ही ठेवू शकता त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर थोडेसे रुद्रांसाठी बुक्स वगैरे बघितले आम्ही, घेतले आम्ही. आणि हे इथले जे पण काही बुक्स होते ना ते सर्व शंभर शंभर रुपयाला होते. कोणतेही घ्या तुम्ही, देवाचे होते, परत गोष्टी वगैरे, कथा वगैरे असं सर्व होतं. आणि याला याच्यामधले छोटे छोटे दोन बुक घेतले, कारण हा फाडून टाकतो बुक्स, याला एवढं काय अजून समजत नाही आहे त्याच्यामुळे. त्याच्यानंतर सर्व आम्ही शॉपिंग केली. येताना आम्ही भेळ वगैरे खाल्ली, ओली भेळ खूप दिवसातून खाल्ली, मला खूप आवडली. त्या ते काय मी शूट नाही केलं कारण माझ्या हातामध्ये ना सामान होतं भरपूर. डीमार्टला आम्ही जाऊन आलेलो तिकडून येताना. तर अशा प्रकारे आपण हा छोटासा ब्लॉग तयार केला आहे आजचा. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा कोणी नवीन असेल तर, आणि सपोर्ट करा.
तर अशा प्रकारे इथून निघालो आम्ही बाहेर आणि मग थोडे डीमार्टला जाऊन शॉपिंग केली. ज्याच्या म्हणजे थोडासाच किराणा भरायचा होता, जास्त काही वस्तू घ्यायच्या नाही, कारण पुढच्या महिन्यामध्ये परत भरायच्यात अजून वस्तू, त्याच्यामुळे एवढं काय वस्तू भरल्या नाही आम्ही. तर चालेल, असाच सपोर्ट करत राहा. Bye bye.